सर्व उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत असून काही बाजार समित्यामध्ये या हंगामातील सर्वोच्च बाजारभाव हा उन्हाळ कांद्याला मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, यापुढच्याही काळामध्ये उन्हाळ कांद्याला आणखीन चांगला भाव मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार सदोतीस क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती चोवीस क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे साठ रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकवीस हजार तीनशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार एकशे सदुसष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार पाचशे नव्वद क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे तीस रुपये, दोन हजार नऊशे तीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार आठशे एकसष्ट रुपये. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पंधरा हजार चारशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर न गंगापूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार एकतीस क्विंटल. गंगापूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे चार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार दोनशे क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढची बाजार समिती आहे नामपूर करंजाड. नामपूर करंजाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार दोनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.